नमस्कार मंडळी, सगळ्यांना गौरी गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. कालच्या भागामध्ये आपण पाहिलं मुहूर्तावरच्या गौरी कशा बसवायच्या, त्यासाठी कोणकोणती तयारी करावी लागते. समृद्धी, आरोग्य, संतती, सौख्य याचा आशीर्वाद मागून आपण गौरीची ही अशा पद्धतीने आपण पूजा करतो. आजच्या भागामध्ये आपण गौरीच्या पूजेसाठीचा नैवेद्य म्हणजेच गौरीच्या दुसऱ्या दिवशीचं ही गौरी पूजन आणि नैवेद्य इथे आपण आता बघणार आहोत. पहिल्या दिवशीचा नैवेद्य हा भाजी भाकरीचा अगदी साधा इथे आपण बघितला. त्याबरोबर रव्याचे, बुंदीचे, बेसनाचे अशा पद्धतीचे लाडू हे आपण नैवेद्य दाखवतो. आता दुसऱ्या दिवशी इथे आपण बघतोय, इथे सुरुवातीला पुरण बनवतोय आपण. यामध्ये आपण हरभऱ्याची डाळ भिजवून आदल्या दिवशीच भिजवून ठेवली आहे. त्यामध्ये थोडंसं हळद आणि थोडं तेल असं घालून आपण ती शिजवून घेतली आहे. यामध्ये शिजवल्यानंतर आपण ती इथे सुरुवातीला एका चाळणीमध्ये काढून ही व्यवस्थित शिजली की नाही ते पाहिली. यानंतर आपण शिजलेल्या ज्या डाळीचा जो कट आहे त्याचा आपण कटाची आमटी इथे बनवणार आणि नंतर बाकी सगळ्याचं पुरण. याबरोबरच आपण सगळ्यात गणपतीला आवडणाऱ्या या दुर्वा इथे आपण बघतोय. या 21 दुर्वांची अशी जुडी आपण देवाला वाहतो. याबरोबरच आपण हार हे इथे गौरींना आणि गणपतीला, तसंच दुर्वा आणि आता नैवेद्यामधलं आपण इथे खीर, शेवयांची खीर आपण केली आहे. त्याबरोबर आपण कढी केली आहे ही. यानंतर शेंगदाण्याची चटणी आपण इथे बघतोय. त्यानंतर लिंबू चिरून ठेवलेत. यानंतर एका बाजूला आपण कटाची आमटी, त्यानंतर आपण गौरीला घालायचे जे दोरे असतात ते दोरे आपण इथे बनवलेत. हे बनवताना या 16 गाठी प्रत्येक त्या दोऱ्यांना घातली जातात. 16 पदरी 16 गाठी अशा पद्धतीने हे दोरे बनवले जातात आणि ते दुसऱ्या दिवशी गौरी पूजनाच्या दिवशी हे घातले जातात. याबरोबरच वेण्या, शेवंतीच्या वेण्या, तसंच कापूस वस्त्र, तसंच हार, फुलं, गजरे हे सगळं घातलं जातं. इथे हे गौरीच्या आवडती ही वाटली डाळ इथे आपण ही कशी केली याची रेसिपी नक्की देणार आहे. यानंतर इथे पंचामृत आपण बघतोय, हे देखील गौरीला अतिशय प्रिय आहे. याबरोबरच आपण दुसरेही आणखी पदार्थ, ते म्हणजे हे भजी, पापड, कुरडया, त्यानंतर ही खोबऱ्याची चटणी, 2-3 प्रकारच्या या कोशिंबिरी, म्हणजेच फळांची कोशिंबीर वेगळी, त्यानंतर बाकी कोशिंबिरी, गाजर, मुळा, बीट याच्या कोशिंबिरी. तसंच इथे आपण हे आरतीसाठीची ही तयारी बघतोय. यामध्ये पुरणाची आरती असते, यामध्ये तूप, तुपाच्या वाती, यामध्ये पुरणा, इथे पुरणाच्या आरतीमध्ये हे अशा पद्धतीने आपण सगळी तबकामध्ये तयारी करतोय आहे. त्यानंतर ही puranpoli 5 पक्वान्नांमध्ये त्यातली एक puranpoli आहे. त्यानंतर लाडू, करंजी, यानंतर बेसनाचे लाडू, रव्याचे लाडू आणि खीर असते. ही अशा पद्धतीने इथे आपण बघतोय. हे वाटली डाळ, या 3 कोशिंबिरी, त्यानंतर दाण्याची चटणी ओली, त्यानंतर ओली चटणी खोबऱ्याची, टोमॅटोची कोशिंबीर, पंचामृत, यानंतर इथे भजी, पापड, यानंतर लाडू, करंजी, यानंतर मसाले भात, वरण भात, खीर, बटाटा भाजी, त्यानंतर 16 भाज्यांची मिक्स भाजी, वाटली डाळ, त्यानंतर puranpoli, त्यावरती पुरण, त्यावरती तूप, यानंतर बेसनाचे लाडू. अशा पद्धतीने 5 पक्वान्न, 16 प्रकारच्या भाज्यांची एक भाजी, तसंच वेगवेगळ्या भाज्या, 3 प्रकारच्या कोशिंबिरी, अशा पद्धतीने पाचही पक्वान्नांचा असा नैवेद्य, पंचपक्वान्नांचा नैवेद्य. तसंच अशा पद्धतीने आपल्या घरी सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी येतात आणि त्यांच्यासाठीचा हा नैवेद्य आणि ही पुरणाची आरती आपण त्यांना अर्पण करतो. आणि मनोभावे आपण पुन्हा पुन्हा आपल्याला अशा सेवेचा योग कायम मिळू दे यासाठी आपण देवीकडे आपण प्रार्थना करतो. अशा या तुमच्याकडे गौराई कशा बसवता तुम्ही हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. उद्याच्या भागात परत भेटूयात. धन्यवाद.